ट्रॅक्टर चालू कोण कुठेतरी आवाज येतो ट्रॅक्टरचा. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बघा पुन्हा आपण भरपूर दिवसातून आहे ना मी परत आज वालाच्या वावरात आलेली आहे आणि आज परत आम्हाला डबल निंदायला सुरुवात करायची आहे. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं कमेंट करणारे खूप विचित्र असतात, त्यांच्या काही तोंडाला हात लावता येत नाही. तर आपण नेहमी वालाचे व्हिडिओ टाकतो की आपल्या यूट्यूब फॅमिलीला वाटतं बघ यांचा वाल कसा झाला काय झालं, त्यासाठी आपण व्हिडिओ टाकत असतो कंटिन्यू. आणि जर व्हिडिओ नाही टाकला तर लाईव्हमध्ये पण विचारतात आपल्या यूट्यूब फॅमिली की वाल किती मोठा झाला ताई, वाल कसा झाला, वालाचा व्हिडिओ दाखवा. तर त्याच्यामुळं मी दोन तीन दिवस झाले की व्हिडिओ बनवत असते वालाचा. तर आत्ता परत निंदायला आलेलं आहे वाल, तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवील नंतर किती गवळा झालेलं आहे. आणि पाऊस जर हा थोडा थोडा चालू असला ना तर निंदणं खुरपणी ही आपली कायम चालूच असते शेतकऱ्याची, कारण गबाळ्याचे वावर असतात आपल्या, त्याच्यामुळं गबाळ हे होतंच. आणि सगळ्यात महत्त्वाचं तण म्हणजे धन आहे शेतकऱ्याचं. तर कोणीही कमेंट करू नका की लई गबाळ आहे का लई काय आहे, जे आपल्या शेतामध्ये तण आहे ते शेतकऱ्याचं धन आहे. तर चला म्हटलं थोडासा व्हिडिओ काढू. तर मागं तुम्हाला दिसत असेल बघा परत भरपूर गवत झालेलं आहे आपल्या याच्या वालामध्ये. तर हात चालू आहे निंदायचं काम, म्हणजे दुसरी निंदणी बरं का ही, याच्या अगोदर एक झालेली आहे आता आणि ही दुसरी निंदणी आहे. तर दाजींना मारायचं आहे आज दुपारून औषध आणि खत पण टाकायचं आहे आता थोड्या वेळाने. खत खत आणि लिक्विड संगच द्यायचं आणि त्याच्यानंतर थोडंसं ऊन कमी झालं का मग औषध मारायचं, कारण उन्हाने कसं थोडेसे पाण्याला स्कार्चिंग होऊन होण्याची शक्यता असते, पॉवरफुल औषध असतात त्याच्यामुळं. तर आता उन्हाचं काय औषध मारायचं नाही, औषध हे थोड्या वेळाने मारणार आहे. तर अगोदर निंदायला बसणार आहे आम्ही. आणि मागं तुम्हाला दिसत असेल बघा मक्काचं, तर छान प्रकारे आपली मक्का पण उतरलेली आहे. चला तर मग तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते किती आपल्या वाल कसा झालेला आहे तो. तर मस्त असे वाल आले नाही बघा, शेंगा लागलेले आहे. तर आज मला तरी वाटतं दीड एक महिन्याचा वाल झाला असेल हा, दीड महिन्याची झाडं आहे. आणि गवत बघा किती झालंय, तर गवत पण काढायचंच आहे आता, दोन दिवसामध्ये होऊन जाईल गवत पण काढणं. आणि इकडं बघा हे मागच्या वर्षीचं जे झाड आहे ते दरवेळेस मी तुम्हाला दाखवत असते. तर बघा अशा शेंगा आहे वालाच्या, ही मागच्या वर्षीची व्हरायटी बरं का, ह्या वर्षीच्या थोड्याशा वेगळ्या येतील. आणि मागच्या वर्षी बघा अशा शेंगा होत्या आपल्या मागच्या वर्षीच्या वालाच्या. तर हा पण जो वाल आहे ना तो पण आवरेजला भरपूर असतो. आणि आत्ताचा कसं आहे ते काय अजून सांगता येत नाही. तर छान अशा वालाच्या शेंगा मस्त लागलेल्या आहे.
नाही भरले अजून दोन बाकी थोडेसे. हां, तर बघा सरी भरायला अजून टाईम आहे. तर म्हटलं चला थोडासा वालामधून गरका देऊ. तर मागं दिसत असलं बघा पूर्ण झाड आहे ना, पूर्ण झाडं एकसारखे वरती गेलेले मस्त व्यवस्थित. आणि त्याला खतं पण घातलेले, म्हणजे काल खत, लिक्विड आणि औषध, तर तिन्ही पण डोस त्याला पूर्ण झालेले आहे. आता त्याला जवळजवळ शेंगा लागसर काहीच टेन्शन नाही, फक्त एखादा औषध मारला तर मारू. आणि लिक्विडचा आणि खताचं तर काही काम नाही आहे त्याला आता, व्यवस्थित. तर तुम्हाला मी दाखवते मगर, त्याचे मस्त मगर लागले त्याला मागून. तर बघा पूर्ण कांडू कांड त्याला फळं लागलेले बरं का, म्हणजे पूर्ण शेंडा. आता इथं हा शेंडा मारलेला आहे ना, इथं शेंडा मारला ना बा मागून त्याला इथं मगर लागलेले. इथं पण हा शेंडा मारलेला आहे बघा पुढचा, तर मागं इथं लागलेले. तर म्हणजे पूर्ण बी लावेपासून तर पूर्ण शेंगा येईपर्यंत तुम्हाला वाल दाखवलेला आहे. तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा कसा वाटतो आणि कोणाकोणाकडं वालाची शेती ते पण सांगा. तर अजून सऱ्या भरायला टाईम, म्हटलं चला थोडासा गरका देऊन येऊ वालामध्ये. दोन तीन दिवसापासून काय आलेच नव्हते. आणि शेंडे बघा, शेंड्याचं तर खूपच अवघड काम आहे, किती मारले तरी ते रात्रीतून हा शेंडा फुटतोच. मग छान लागते ही भाजी खायला, फक्त हिरवी मिरची आणि कांदा टाकायला लागतो. तर मैत्रिणींनो बघा आज म्हणजे पाऊस पाऊस जर होऊन गेला ना तर त्याच्यानंतर खूप छान असा आपला रानमेवा खायला भेटतो आपल्याला. तर त्याच्यामध्ये फळं असो किंवा भाजीपाला असतो, तर त्याच्यामध्ये आपण फळं पण खाल्ली, एका व्हिडिओमध्ये फळं बघितली होती, तर जांभळं खाल्ली होती आपण. तर आणि त्याच्यानंतर आंब्याचं सीझन तर चालूच आहे. तर आता खूप छान अशी भाजी सापडली बघा. तर कोण कोण ओळखतं या भाजीला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कोणाकोणाकडं आहे ही भाजी. तर मस्त असा रानमेव्याची भाजी बनवणार आहे आज आपण. आणि सापडली ती, तर पाऊस झाल्यानंतर आहे ना मस्त अशी भाजी आलेली आहे आपल्या इकडं. आणि भीती पण वाटते, गबळं खूप आहे खाली. तर बघा मी किती गबळ्यात बसलेली इथं, त्याच्यामुळे भीती वाटते, मी पटकन व्हिडिओ काढणार इथं. तर मस्त अशी रानमेव्याची भाजी बघा जवळून. आणि कोण कोण या भाजीला ओळखतं आणि कोणाकोणाकडे काय म्हणतात, तर आमच्याकडे हिला पोकळा म्हणतात, पोकळ्याची भाजी म्हणून. तर तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आज थोडंसं लांब आलेलो आहे आपण, तर मागं बघा तुम्हाला आपली सगळी शेती दिसत असेल. आणि इकडं आहे आपलं घर.
तर म्हटलं चला आपल्याला सहज दिसली, इकडं आले मी तर दिसली मला भाजी, म्हटलं आपण व्हिडिओ पण बनवू आणि कोणाकोणाकडे अशी भाजी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आता मी खुडते भाजी, चला मग. आणि खूप निरोगी बरं का, म्हणजे औषध मारून जेव्हा आपण शेतीमध्ये काही पीक करतो ना तर त्याला खूप औषधं मारावी लागतात आणि औषधं मारून अशी पिकं होतात. तर आपल्याकडे बिगर औषधाची बघा नॅचरली, म्हणजे खरंच निसर्गामध्ये खूप कला आहे. तर एकाच पावसामध्ये भाजी इतकी छान झालेली ही होते बघा, किती भाजी उगलेली आहे. याच्यामध्ये थोडंसं गवत पण आहे बरं का, पण भाजी पण ओळखू येईल तुम्हाला. बघा जवळून बघितलं तर नक्कीच ओळखू येईल. आणि इकडं बघा एक मकाचं शेत आहे. उतरले ना काही, एक इथं उतरले भरपूर. तर धनं पण लावलेले आहे आपण एक आंतरपीक म्हणून धनं लावलेले आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला कांद्याची भाजी दाखवली होती आणि साईडने गवार पण लावलेली आहे. तर आता गबाळ्यात काय एवढं दिसणार नाही, जेव्हा ती गवार उगल तेव्हा मी तुम्हाला नक्कीच दाखवील. त्याच्यानंतर धनं पण लावलेले आहे आणि धनं पण आता मस्त झालेले आहे. तर निंदल्यावर दाखवते मी तुम्हाला. परत एखादा कमेंट करेल की खूपच ग गबाळ आहे, त्याच्यामुळे आता काय दाखवत नाही. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. चला मग आम्ही घेतो निंदून, तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब.